म्हणले विशाखाचं आपल्या. अरे मी तसं नव्हतं लिहिलं. आता बघा म्हणजे चिठी की माझं बघ आलं का, मी तर तसंच लिहिलं, विशाखा देऊन टाका. अरे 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 म्हणलं जाऊ दे म्हणतो सध्या माझी पोरगी तू तुझा माझा चटा घे रुपया एवढा आणि दोन रुपये घेतो तुझा. हा म्हणून काढा घेऊन जातो.
कसला चटा घ्यायचा?
ते पण असं गोल सांगतो की तो गोल चट्टा रुपया एवढा बामणाचा घेतो.
होय हो.
कुठला तिकडला तिकडला नाही, गालाचा गोल चट्टा घेतो माणसांनी बघण्यासाठी. तो तर पाठीमागचा पायाचा कुठला घ्यायचा, पण ते सध्याने तिथला नाही घेतला. म्हणला तुमच्या गालाचा मला चट्टा घ्या गोल रुपया एवढा. देतो गोल चट्टा रुपयाचा, दोन रुपये घेतो त्याच्याकडून. इशेकाच्या हाताला धरतो, फार फार ओढीत माझ्याकडे घेऊन जातो. माझ्या म्हणतो साध्यात राहिलं बाबा, पुरगी घेऊन आलाय. माझ्या म्हणतो का रे मारलं का तुला काकाने? नाही म्हणलं, लग्न करून इशाकाला घेऊन आलो आणि चटा बी घेऊन आलो, दोन रुपये बी घेऊन आलो वर्ष व्हायच्या आत. असा हुशार होता सध्या.
अयो.
नाही, आता आईला जेवायचं.
आता नाही दुसरी, आता एवढीच आहे.